Pooja Khedkar विरोधात U P S C कडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Pooja Khedkarची उमेदवारी का रद्द करू नये यासाठी U P S C कडून कारणं दाखवा नोटीस पाठवण्यात आली आहे. U P S C परीक्षेत Poojaनं गैरप्रकार केल्याचं प्राथमिक तपासात उघड झालं असून बनावट कागदपत्र, ओळखपत्रानं फसवणूक केल्याचं समोर आलंय. त्यामुळे Pooja Khedkar विरोधात U P S C कडून गुन्हा दाखल केलाय. तसंच मर्यादेपेक्षा अधिक वेळा परीक्षा दिल्याचं समोर आल्यानं यापुढे शासकीय नोकरीसाठीची कुठलीच परीक्षा तिला देता येणार नाहीये. त्यामुळे खेडकरांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अरुण म्हेत्रे. अरुण, काय नेमकं या नोटीसमध्ये लिहिण्यात आलंय?
U P S सीकडून एक प्रेस रिलीज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यू पी एस सीच्या वेबसाईटवरती ही प्रेस रिलीज किंवा पत्र प्रसिद्धी पत्रक उपलब्ध आहे. त्यामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की Pooja Khedkarच्या विरोधामध्ये सिरीज ऑफ ॲक्शन म्हणजे अनेक प्रकारची कारवाई केली जाणार आहे. त्यातला पहिला भाग म्हणून Pooja Khedkarच्या विरोधामध्ये कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. तिच्या विरोधामध्ये एफ I R दाख एफ I R दाखल करण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर तिला एक शो कॉज नोटीस, कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्यामध्ये तिला की तिने तिची निवड रद्द का करण्यात येऊ नये, त्याचप्रमाणे यापुढच्या काळामध्ये तिला शासकीय नोकरीसाठीच्या परीक्षा देण्यास का बाद ठरवण्यात येऊ नये अशा आशयाची ही नोटीस असणार आहे. आतापर्यंत आपण बघितलं तर एकापेक्षा एक धक्कादायक खुलासे Pooja Khedkarच्या बाबतीत समोर आले होते. सुरुवात तिचं पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातलं वर्तन इथपासून झाली, मात्र त्यानंतर Pooja Khedkarचं नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट असू द्यात, तिने मिळवलेला अपंगत्वाचा दाखला असू द्यात किंवा तिनं जोडलेली अनेक प्रकारचे किंवा सादर केलेली अनेक प्रकारची कागदपत्र असू द्यात, ज्यामध्ये तिनं तिच्या नावामध्ये केलेला बदल असू द्यात, त्यामध्ये त्या तिनं तिच्या सहीमध्ये केलेला बदल असू द्यात, अशा अनेक गोष्टी प्राथमिक तपासामध्ये उघडकीस आलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींचा आधार तिनं नियुक्ती मिळवण्यासाठी केला होता. पत्रक प्रसिद्धी पत्रकामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की तिला लागू असलेल्या मर्यादेपेक्षा अधिक वेळा परीक्षा देण्यासाठी किंवा संधी मिळवण्यासाठी तिनं गैरप्रकार केलेला आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की यू पी एस सी देताना ओ बी सी जर उमेदवार असेल तर त्याला नऊ वेळा परीक्षा जास्तीत जास्त देता येते, मात्र Poojaने त्यापेक्षा अधिक वेळा परीक्षा दिली असण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर तिनं अंधत्वाचं प्रमाणपत्र मिळवलं होतं, त्यामुळे तिनंच स्वतः पेपर लिहिले की नाही यापुढे देखील प्रश्न उपस्थित होतोय. तर अशा अनेक गोष्टी, अनेक प्रकरणं Poojaच्या बाबतीत समोर येत होते. आधी ह्याची कारवाई म्हणून Poojaचा प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित करण्यात आलेला होता. Poojaचं महाराष्ट्रातलं प्रशिक्षण, जिल्हा प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं होतं आणि तिला मसुरीच्या लाल बहादूर शास्त्री अकादमीमध्ये जॉईन होण्यास म्हणजे तेवीस जुलैच्या आधी हजर होण्यास सांगण्यात आलेलं होतं. आता त्याच्याही पुढे जात कायदेशीर कारवाई सुरू झालेली आहे आणि त्यानुसार तिच्यावरती गुन्हा दाखल होऊन पुढची कारवाई होणार आहे, हे आजच्या या एकूण प्रसिद्धी पत्रकातून स्पष्ट होत आहे.
निश्चित, धन्यवाद अरुण ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट जे ते घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहूयात नेमकं या नोटीसमध्ये Pooja Khedkarला काय आदेश देण्यात आलेले आहेत.
यूपीएससी कडून Pooja खेडकरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पूजाची उमेदवारी का रद्द करू नये यूपीएससी कडून कारण दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. यापुढे कोणतीही परीक्षा देण्यास बंदी घालण्यात आली आहे. यूपीएससी परीक्षा अनेक वेळा नियम डावलून दिल्याचा ठपका तिच्यावर ठेवण्यात आलाय. ओळखपत्र बदलून आणि आई-वडिलांचं नाव आणि स्वतःचं नाव बदलून परीक्षा दिली गेल्याचं समोर आलंय. ईमेल I D, पत्ता, मोबाईल नंबर आणि सही सुद्धा बदलली आहे. पुढच्या काळात शासकीय नोकरीसाठीची कुठलीच परीक्षा तिला देता येणार नाहीये. खेडकरांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. तर आपण यावेळी पाहतोय मोठ्या प्रमाणात उमेदवारी का रद्द करू नये कारण दाखवा नोटीस यावेळी बजावण्यात आलेली आहे. गैरप्रकार केल्याचं प्राथमिक तपासात उघड झालेलं आहे.